बघा, एकूण मण्यापैकी कमलने तीन छेद दहा तर सुमनने दोन छेद तीन मना मण्यांच्या माळा तयार केल्यावर एकशे वीस मणी शिल्लक राहिले तर कमलपेक्षा सुमनने किती अधिक मण्यांच्या माळा तयार केल्या? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. पहिली गोष्ट, कमलने तीन छेद दहा, कमलने तीन छेद दहा तर सुमनने सुमनने दोन छेद तीन, लक्ष द्या, मण्यांच्या माळा केल्या. दोघींनी, गोष्टी लक्षात घ्या, दोघींनी किती मण्यांच्या माळ्या माळा केल्या हा प्रश्न आम्ही मनाशी विचारायचा, लक्षात घ्या. त्यासाठी हे जे दोन उपरनिर्दिष्ट अपूर्णांक दिसतात यांची बेरीज करा. छेद विषम असताना अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून तिरप्या गुणाकाराने छेद समान करायचा. तीन तिरी नऊ आणि दहा दोन्ही वीस, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार तीस, एकोणतीस छेद तीस हे दोघींचं माळा करण्याचं कार्य. म्हणजे हे तीस काय तर केलेल्या माळांचे एकूण भाग, म्हणजे मण्यांचे, सॉरी, त्या माळामध्ये काय आहेत, मणी आहेत, मण्यांचे एकूण भाग, मण्यांचे एकूण भाग आणि त्या दोघींनी केलेलं कार्य काय तर माळा केल्या, त्यासाठी त्यांनी एकोणतीस भाग वापरलेत. माळासाठी माळासाठी वापरलेले मणी, वापरलेले मणी. मग किती भाग मणी शिल्लक हे हा एक प्रश्न आम्ही मनाशी, किती भाग मणी शिल्लक, भाग मणी शिल्लक बाबा हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे.
तीस एकूण भाग एकोणतीस भाग वापरले, याचा अर्थ एक भाग मणी शिल्लक उरले. आता उरलेले एक भाग मणी म्हणजेच हे उरलेले एकशे वीस मणी जे की शिल्लक राहिले असं गणित म्हणते. एकूण मणी किती याचा शोध घ्या, भाग आणि मणी. जर का एक भाग मणी म्हणजे हे एकशे वीस शिल्लक असलेले मणी होत, तर मण्यांचे एकूण भाग तीस आहेत लेकरांनो. हे तीस भाग मणी म्हणजे किती मणी? त्रिराशिक पद्धतीने इथं सुद्धा तिरपा गुणाकार तीस गुणिला एकशे वीस छेदस्थानी एक लिहा नका लिहू. बारा त्रि छत्तीस होतात, त्यावर हे दोन शून्य, छत्तीसशे मणी म्हणजे हे एकूण मणी, हे एकूण मणी आम्हाला गवसले. आता या एकूण मण्यांच्या बघा इथं लिहा कमल आणि इथं लिहा काय दुसरी सुमन. आता कमलनं एकूण मण्याच्या इथं छत्तीसशे एकूण मण्याच्या म्हणजे हे एकूण मणी याच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह तीन छेद दहा मण्यांच्या माळा केल्या, तीन छेद दहा सॉरी मग तीन छेद दहा अशा पद्धतीची मांडणी करा. हे शून्य हे शून्य घालवा म्हणजे तीनशे साठ आणि तीन उरतात यांचा गुणाकार करा. तीन शून्य शून्य तीन सखा अठरा एक आणि तीन तीन नऊ एक दहा. म्हणजे कमलने कमलने माळांसाठी किंवा माळा तयार करण्यासाठी एक हजार ऐंशी मणी वापरले किंवा मण्यांचा वापर केला. सुमनने दोन छेद तीन मण्यांच्या माळ्या केल्या. एकूण मणी तीन हजार सहाशे, याचे दोन छेद तीन किती बाबा? तीन बारा छत्तीस होतात. हे दोन शून्य उरले, बारावर टाकून द्या म्हणजे बाराशे गुणिला दोन चोवीसशे मणी सुमनने माळांसाठी किंवा माळा तयार करण्यासाठी वापरले. आम्हाला जो प्रश्न विचारला लेकरांनो की कमलपेक्षा सुमनने किती अधिक मण्यांच्या माळा तयार केल्या, सुमनच्या या मण्यातून हे कमलचे मणी वजा केलं वजा केलं म्हणजे आम्हाला उत्तर सापडले. सुमनने वापरलेले मणी चोवीसशे वजा करा, कमलने वापरले वापरलेले मणी एक हजार ऐंशी, ही वजाबाकी म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. लक्ष द्या, चोवीसशे वजा एक हजार ऐंशी, शून्य दहातून आठ गेले दोन, देऊन टाका तीन. लक्ष द्या म्हणजे तेराशे वीस हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी असलेल्या समस्या विचारता याव्या करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य जॉईन व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.